ओके नाव लेट स्टार्ट विल गो अहेड अँड वी आर लर्निंग द क्लास नंबर थ्री ऑफ रीडिंग तिसरा क्लास आहे आजचा रीडिंगचा आणि तो आपण पाहतोय मग आज आपण सुरुवात करूयात द स्टोरी इज द लिटल ई ए आर बियर अँड द बिग रेड ॲपल The little beer and the big red apple. O-N-C-E Once upon a time. T-I-M-E There, T-H-E-R-E, -E, there was a little beer named Ben. B -E -N, B-E-N, Ben. Pain lived, L -I -V -E -D, L-I-V-E-D, ben lived. Pain -E lived in a big, F-O-R-E-S-T, forest. <coughs> Pain lived in a big forest. O-N-E, one. n y sunny. One, sunny morning. Pain was hungry. H U N G R Y. Hungry. Okay. He wanted W A N T E D. He wanted something sweet to eat. He wanted something sweet to eat. Pain walked. डब्ल्यू एल के ई डी ये तो ये काल संगल साइल पेन वॉक K E एल डबल अप एंड ही लुक्ड डाउन डी ओ डब्ल्यू एन डाउन देन Ben S A W saw a tree. Ben saw a tree. The tree was tall. T A W -L, L tall. Okay. Then on the tree T R W -E, e tree. There T H E R E. There WAS was there was a big red apple. There was a big red apple. Wow said SAID said, Pain, I want that apple. I want that apple. The apple. एपल वॉज टी डबल ओ टूच हाय बच आई आई जी एच सुन लक्षा घा मग एच आई जी एच हाय फॉर पेन टू ई ए ई ए जिथे जिथे असेल त्याला व्हॅलांटी सारखंच वाचायचं आहे रिच म्हणजेच इंग्लिश मराठीत कसं व्हॅलांटीला वाचतो तसं रिच सेंटेन्स इज विल रीड अगेन द ॲपल ॲपल वॉज टू हाय फॉर बेन टू रिच बेन सॅट एस ए टी सॅट टी इन डाऊन अँड little ब्लू बाकी जो का yes. थोड़ा uh, नेटवर्क yes. कमी हाँ this is this is this is ah okay wait again we'll read it now suddenly s u d d e n l y suddenly a little blue bird b i r d flew near him okay then आता या बता हाँ दिशा ना माला अपला हाँ हाँ दिशा बस वॉट इज वॉट डब्ल्यू एच ए टी वॉट इज डब्ल्यू आर ओ एन जी रॉन्ग डब्ल्यू आर ओ एन जी रॉन्ग आस्क द ब्लू बर्ड i cannot r-e-a-c-h reach the big B -I -G, b-i-g big -E r-e-d red a-w-p-l-e apple pain said s-a-i-d said okay now the bird had an idea, I-D-E-A, idea. Stand on my back, said the blue bird. Pain stood, S-T-O-O-D, stood on the bird's back. The bird flew, F-L-E-W, flew up. To the apple chomp, Pain, CHOMP chomp, Pain took a big -E, bite of the apple. Thank you, thank you. little बर्ड पेन said happily ली पेन अँड द ब्लू बर्ड the द बिग रेड ॲपल आलेला आहे त्यांना एंटर करून घेऊ Thank you, little bird. पेन सेड हॅपिली पेन अँड द ब्ल्यू बर्ड शेड द बिग रेड ॲपल हॅपी आता यामध्ये काही वर्ड्स आपल्याला लर्न करण्यासाठी आहेत एल आय डबल टी एल ई लिटल म्हणजे लहान पीई ए आर बियर मीन्स अस्वल एफओ आर ई एस टी फॉरेस्ट मिन्स जंगल मॉर्निंग एमओ आर एन आई एन जी मॉर्निंग सका एल टॉल मीन्स उंच आर ई डी रेड मीन्स लाल ए डबल पी एल ई एप्पल एप्पल मीन्स सफरचंद एच आई जी एच हाई हाई मीन्स वर

आता ही स्टोरी तुम्हाला मी शॉर्टमध्ये समजावून सांगतो एकदा आणि मग आपण तुम्ही ही परत एकदा रीड करायची आहे मोठ्या आवाजात माइक ऑन करून आपल्या याच आणि मला शेअर करायची पुन्हा चला पहिली लाईन आहे आपलं टायटल अगोदर बघा टायटल इज द लिटल बियर अँड द बिग रेड ऍपल म्हणजे छोटा अस्वल आणि मोठा लाल ऍपल म्हणजेच लाल सफरचंद ओके असा त्याचा मिनिंग आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं बघा मग आता आहे द लिटल बियर अँड द बिग रेड ॲपल फर्स्ट लाईन इज वन्स अपॉन अ टाइम एकदा काय झालं म्हणजे एकदा एके वेळेला देर वॉज अ लिटल बियर एक, दा एक, एक, एक छोटासा बियर होता ज्याचं नाव होतं बेन काय नाव होतं त्या लिटल बियरचं बेन पेन लिवड इन अ बिग फॉरेस्ट बेक बेक बेन कुठे राहत होता मोठ्या जंगलात राहत होता वन सनी मॉर्निंग म्हणजे एके दिवशी सूर्य सकाळी उगवलेला असताना तेव्हा काय झालं पेन वॉज हंगरी पेनला काय झाली भूक लागली की ला वॉन्टेड ला समथिंग स्वीट टू इट त्याला काय वाटलं आता आपण काय करू आपण स्वीट काहीतरी खाऊ ही वॉन्टेड समथिंग टू समथिंग स्वीट टू इट आणि मग पुढे काय झालं तर बेन वॉक अँड वॉक बेन काय करत राहिला चालत राहिला अँड ही लुकड अप अँड लुक डाऊन तो वर बघू लागला खाली बघू लागला देन बेन सॉ अ ट्री परत कोणीतरी आलेला आहे वेळेत यायला पाहिजे सर्वांनी आज अपने बाउंस लाए जाए चला उस थोड़ा प्रॉब्लम दे लग लेती Bahunya tu dah बघा बेन वॉक्ड अँड वॉक्ड ही लुकड अप अँड ही लुक डाऊन तो काय करू लागला वर खाली पाहू लागला पेन सॉ अ ट्री पेन नंतर काय पाहिली एक ट्री दिसलं त्याला झाड दिसलं अँड द ट्री वॉज स्टॉल ट्री कशी होती उंच होती ऑन द ट्री ट्री म्हणजे झाडावर देअर वॉज अ बिग रेड ॲपल एक मोठं रेड ऍपल होतं आता मग मोठं रेड ॲपल असल्यामुळे वाव सेड बेन बेन म्हणाला आय वॉन्ट दॅट ॲपल मला मग, आ, ते ॲपल आता पाहिजे बघा आणि मग द ॲपल वॉज टू हाय फॉर बेन टू रिच आता म्हणजे त्या बेन नावाचं जे आपल्याला बियर आहे त्या बियरला ते ॲपल घ्यायचंय पण ते खूप उंचावर आहे आणि म्हणून मग ते काय त्याच्या हाती नव्हतं येत आता पुढे बेन सॅड डाऊन अँड फेल्ड सॅड बेन काय झाला खाली बसला आणि त्याला दुःख झालं वॉट इज सडनली अ लिटल ब्ल्यू बर्ड ब्ल्यू नियर हिम आणि त्यापासून तिथूनच एक बघा एक छोटासा निळा पक्षी म्हणजे नील पक्षी आपण त्याला म्हणतो ब्ल्यू बर्ड आणि तो ब्ल्यू काय ब्ल्यू बर्ड काय झाला त्या ठिकाणाहून तो ब्ल्यू होय लागला म्हणजे जवळून त्याच्या उडत उडत चाललेला होता वॉट इज रॉंग आस्क द ब्ल्यू बर्ड ब्लू बर्ड म्हणला त्याला की काय झालंय काय झालंय तर तो म्हणतो आय कॅनॉट रिच द बिग रेड ऍपल बेन सेड आणि बेन म्हणतो की मी त्या एप्पल मला ते काय येत नाही मी त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही द बर्ड हॅड अँड आयडिया मग पक्षाला एक जो बर्ड होता त्याला आयडिया सुचली स्टँड ऑन माय बॅक माझ्या पाठीवर बस म्हणतो तो, तो सेड द ब्ल्यू बर्ड अँड मग ब्ल्यू बर्ड म्हणाला की माझ्या पाठीवर बस बेन स्टुड ऑन द बर्ड्स बॅक मग बेन कुठे बसला बर्ड्सच्या बॅकवर बसला द बर्ड फ्लू अप टू द ऍपल बर्ड काय झाला त्या ऍपल पर्यंत उडाला चॉम्प बेन टूक अ बिग बाईट ऑफ द ऍपल आता हे चॉम्प म्हणजे काय असतं आपण जेव्हा दाताने ऍपल असं ओढतो ना तोडतो तेव्हाचा जो आवाज निघतो तो आवाज म्हणजे त्याचा तो घास बिग बाईट जेव्हा आपण करत असतो त्यावेळेचा तो आवाज असतो चॉम्प आणि म्हणून मग बेन टूक अ बिग बाईट ऑफ द ॲपल यू लिटल बर्ड तो लिटल बर्डला थँक्यू म्हणाला बेन सेड हॅपीली आनंदानं तो त्या बर्डला म्हणाला बेन अँड द ब्ल्यू बर्ड शेड द बिग रेड ॲपल बेन आणि ब्ल्यू बर्ड यांनी काय केलं दोघांनी मिळून काय केलं ते बिग रेड ॲपल खाल्लं दे वेअर हॅपी फ्रेंड्स आणि ते काय झाले एकमेकांचे मित्र बनाले आनंदी मित्र बनाले राशी अशी ही स्टोरी आहे की आता तुम्ही काय करायची मी आता तुम्हाला शेअर करतोय ती तुम्ही